अगदी आज सकाळी पहाटे 5 3:45 वाजता उठून बाहेर सडा रांगोळी केली, म्हणजे हीटर चालू केलं आणि तोपर्यंत म्हटलं केर वगैरे घरातलं घर मोठं आहे त्यामुळे कचरा वगैरे काढून बाहेर सडा रांगोळी वगैरे करून आले. तोपर्यंत पाणी तापलेलं होतं. मग आंघोळ करून चौरंगासाठी पाट मांडायचं होतं, त्याच्या खाली हे रांगोळी काढलेली आहे. आजपर्यंत कधी दाखवली नव्हती. 5 तत्वांना अनुसरून मी रांगोळी काढते. आकाश, चंद्र, सूर्य, तारे, अग्नी आणि धरती, पाण्याचं असं हे सगळं काढलेलं असते. ओम स्वस्ती श्री शिव आणि विष्णू असं रांगोळी काढून त्याच्यावर चौरंग ठेवला आणि पूजेची तयारी बऱ्यापैकी काल आवरलेलीच होती.
ओम श्री भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम श्री भगवते वासुदेवाय. ओम श्री भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम नमः शिवाय. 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 शिवाय. ओम नमः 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 शिवाय. ओम नमः
आता पहाटे एवढे सगळे व्हिडिओ करणं शक्य नव्हतं, जेवढं जमेल तेवढंच केले मी. हे विष्णूंना पहिला सगळं अर्पण करून मग महादेवांना अर्पण केले. अशी पूजा आजची होती. सगळं खूपच सुंदर वेळ झाली. 5:30 5:45ला दोन्ही पूजा झाल्या सगळं आवरून. मग रांगोळी काढायला तोपर्यंत वैभवी उठलेली. मग वैभवीनं फोटो काढलेत म्हणून हे रांगोळीचे फोटो काढता आले. वैभवी उठली आणि मग हे केलं, रांगोळी वगैरे सगळं काढून आवरायला 6:15 झालेले होते. मग प्रसादामध्ये आज शेवयाची खीर केली. विष्णूंना खीर प्रिय आहे, तांदळाची खीर दोघांना तसंही प्रिय आहे जास्त.
पण गहू महादेवांना पण गहू जास्त प्रिय आहेत आणि विष्णूंना तांदूळ प्रिय आहेत, त्यामुळं गव्हाची खीर केली. दूध संमिश्रित काजू वगैरे सगळा सुकामेवा घालून अशी खीर बनवलेली होती प्रसाद नैवेद्याचा. आणि उत्तम अशी प्रकारे वैकुंठ चतुर्थीची आज पहाटेची पूजा संपन्न झाली. शक्यतो मी पहाटे लवकर उठून करते, मध्यरात्री वगैरे करत नाही, कारण दिवसभर खूप कामं असतात, डबे वगैरे असतात, त्यातच पुशूला पण बरं नव्हतं, त्यामुळं तो काय जाणार नव्हता, डब्याची एवढी गडबड नव्हती, पण तरीसुद्धा सकाळी पहाटे उठूनच मी पूजा करते, गडबड करत नाही पूजेला. मध्यरात्री उठून परत ते हे करायला नको वाटते, त्यामुळं आजची पूजा अप्रतिम अशी झालेली आहे. हे देवाऱ्यातल्या 51 51चं शिवपार्वतींना वस्त्र कापसाचं केलेलं, गणपती बाप्पाला 21 कापसाचं वस्त्र. पूजा पण आज सकाळची मी दररोज हे करतात पूजा, पण आज मी पूजा केलेली कारण की त्याच्यानंतर हे पूजा सगळी व्हायची होती म्हणून. आणि अप्रतिम अशी पूजा आजची सगळी संपन्न झालेली आहे. जय जय राम कृष्ण हरी, हर हर महादेव. ही वैकुंठ चतुर्थीची पूजा ही अगदी पहाटे मध्यरात्री अशी असते, तरीसुद्धा मी आमच्या घरच्यांना कधीच म्हणत नाही की तुम्ही लवकर उठा वगैरे, कारण की कसं ती जेवढी जास्त झोपतील तेवढं मला शांततेत बरीचपैकी कामं आवरता येतात. आणि आमचं घर मोठं असल्यामुळे स्वच्छता करायला वेळ जातो. असं काही मला पाऊण तास फक्त घर आवरायला, स्वच्छता करायला, झाडलोट, सडा रांगोळी म्हणजे बाहेर दारातली सडा रांगोळी, फुलं काढून वगैरे यायला पाऊण तास गेला. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून पूजेचं आवरायला अर्धा तास, असं सगळं आवरेपर्यंत 5:30 5:45 झाले. 5:45ला माझी आरती झाली. त्याच्यानंतर खिरीचा प्रसाद, आरती केल्यानंतर मग मी खिरीचा प्रसाद केला आणि तोपर्यंत उजवडलंच होतं. रांगोळी वगैरे काढून मग खीर केलेली, तोपर्यंत उजवडलं होतं. जय जय राम कृष्ण हरी, हर हर महादेव. अशा वैकुंठ चतुर्थीची पूजा.